लग्नाची बेडी या मालिकेच्या 29 फेब्रुवारीच्या भागामध्ये सिंधू भिडे गुरुजींकडे आलेली असते, पण भिडे गुरुजी काही सिंधूला भेटत नाहीत, त्यांच्या घराला लॉक असतं. सिंधू विचार करते, भिडे गुरुजींना काल न राघव भेटले होते, काहीतरी पुरावा असेल, पण आत्ता भिडे गुरुजी गेले कुठे? काहीतरी कनेक्शन आहे भिडे गुरुजींची भेट आणि राघवचा हल्ला, मला याचा शोध घेतलाच पाहिजे, असा विचार करत सिंधू भिडे गुरुजींच्या घराबाहेर उभीच असते. तोपर्यंत इकडे आता रुक्मिणीने त्या गुरुजींना बोलवलेलं असतं ज्यांनी सिंधूच्या पत्रिकेतील दोष सांगितलेला असतो. त्याच गुरुजींना पुन्हा एकदा बोलवून रुक्मिणी सगळ्यांच्या पत्रिका दाखवते. गुरुजी म्हणतात, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये सिंधूच्या जीवाला धोका आहे, पण एक सांगू का, तुमच्या सगळ्यांच्या पत्रिका बघता आता मात्र माझ्या लक्षात एक गोष्ट येते की तुमच्या सगळ्यांवरती खूप मोठं संकट घोंघवणार आहे. तुम्ही हे जे लग्नाचा घाट घातलायत ना, यामुळे तुमच्यावरती मोठ्या संकटाचं आता मात्र आगमन होत आहे, वेळीच सावध व्हा. यावरती रुक्मिणी म्हणते, काय काहीतरी उपाय सांगा ना गुरुजी. गुरुजी म्हणतात, आता माझ्याकडे कोणताही उपाय नाही आहे, तुम्ही याच्यामधून मार्ग काढणं तुमचंच कर्तव्य आहे. हे लग्न जर झालं तर तुम्ही सगळे संकटात याल. रुक्मिणी म्हणते, गुरुजी काय बोलताय तुम्ही? ऋतुजा म्हणते, म्हणजे म्हणजे हे लग्न झालं तर आपण सगळे संकटात येणार? मग गुरुजी निघून गेल्यावरती मधू येते, सगळ्या पत्रिका टराटर फाडते आणि म्हणते, या सगळ्या गोष्टीवरती माझा विश्वास नाही, काहीही झालं तरी हे लग्न झालंच पाहिजे. पण रुक्मिणीला टेन्शन आलेलं असतं, कारण बाकी सगळ्या घरच्यांवरती झालेला हल्ला किंवा बाकी सगळ्यांना होणारा त्रास रुक्मिणी काही सहन करत नसते. आत्तापर्यंत एकट्या सिंधूवरती सगळं येणार असतं म्हणून ती हे लग्न रेटून करायला तयार असते, पण घरावरती संकट येणार म्हटल्यावर ती रुक्मिणी थोडीशी माघार घेते, पण मधूला ते मान्य नसतं. इकडे भिडे गुरुजींच्या दारासमोर सिंधू उभी असताना एक माणूस येतो आणि सिंधू त्याला भिडे गुरुजींच्याबद्दल विचारते. त्यावेळेला तो माणूस सांगतो, काल न संध्याकाळपासून भिडे गुरुजी गायब आहेत आणि त्यांचा फोनसुद्धा आम्ही लावतोय, लागत नाही, ते कुठेतरी निघून गेलेत. सिंधू म्हणते, तुम्ही त्यांचा नंबर द्या ना. यावरती तो माणूस सांगतो, काही उपयोग नाही आहे हो ताई, मी कालपासून फोन लावते, फोन लागत नाही आहे, तुमचा पण फोन लागणार नाही. सिंधू म्हणते, असू दे, तुम्ही मला जस्ट एक नंबर फॉर्मॅलिटीज म्हणून देऊन ठेवा. असं म्हणत सिंधू आता तो नंबर घेते आणि आता तो माणूस निघून जातो. सिंधू विचार करते, भिडे गुरुजींचं अचानकपणे गायब होणं हे या गोष्टीचा संकेत आहे का की या सगळ्यामध्ये काहीतरी गोम आहे? म्हणजे जर विशालबद्दल भिडे गुरुजींकडे कोणता तरी पुरावा राघवला सापडला असेल तर विशालनेच हे केलं असेल का? हल्ल्यामागे विशाल असेल का? जर या हल्ल्यामागे विशाल असेल तर मला या सगळ्या सत्याचा शोध मात्र घ्यायला पाहिजे. काहीही झालं तरी मला राघवला वाचवायलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता रुक्मिणी सांगत असते पोलिसांना की तुम्ही करताय काय? राघववरती दिवसाढवळ्या हल्ला होतोय आणि तुम्ही बघ्याची भूमिका घेताय. यावरती पोलीस म्हणतात, आम्ही तेच करतोय, आता आम्ही राघव यांना प्रोटेक्शन द्यायला आलोय. तितक्यात तिथे सिंधू येते आणि म्हणते, राघवला प्रोटेक्शनची गरज नाही आहे. यावरती पोलीस म्हणतायत, तुम्ही असं का म्हणताय? यावरती सिंधू सांगते, हो, राघवला प्रोटेक्शनची गरज नाही आहे, मी सांगते ना. रुक्मिणी म्हणते, तू कोण गं सांगणार? मला माझ्या नातवाची काळजी आहे. हे बघ, माझ्या नातवाला पोलीस प्रोटेक्शन हवे. मधू म्हणते, हां, तुझं काय आहे इथे? तू काही बोलू नकोस. आता राघववरती दिवसाढवळ्या जर हल्ला होत असेल तर राघवला प्रोटेक्शन देणं हे महत्त्वाचं आहे, तुला मध्ये बोलण्याचा अधिकार नाही आहे. यावरती मात्र आता रत्नाकर म्हणतो, मला वाटतंय या मोठ्या सिच्युएशनमध्ये सिंधू जर काही आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते तर आपण सिंधूचं ऐकायला पाहिजे. कारण कसं आहे ना, मला सिंधूवरती विश्वास आहे, प्रत्येक सिच्युएशनमध्ये सिंधू योग्य तो निर्णय घेईल असं मला वाटतं. यावरती आता मात्र पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुमची मर्जी, पण या सगळ्यामध्ये आमची कधीही मदत लागली ना तर तुम्ही मदत मागू शकता. रत्नाकर म्हणतो, काळजी करू नका, ज्या वेळेला तुमच्या मदतीची गरज लागेल त्यावेळेला तुमची मदत मागू. असं म्हणत आता मात्र पोलीस तिकडून जायला निघतात आणि आता रत्नाकर आणि राजश्री हे सुद्धा आपल्या रूममध्ये जातात. मग मधू चिडते आणि म्हणते, बघितलं ना काकू, तुम्ही बघितलं, माझे सासू सासरे माझी साथ देण्याच्या ऐवजी त्या सिंधूची साथ देत आहेत. बघितलं तुम्ही, मला ना माझा नवरा आणि माझा मुलगा हे सुद्धा माझी साथ देत नाहीत. मला काहीही करून या सिंधूला घराबाहेर काढायचीच आहे. रुक्मिणीला पण तेच हवं असतं, पण सिंधूला घराबाहेर काढायची कशी? लग्न केलं तर आपलं कुटुंब संकटात, रुक्मिणी धर्मसंकटात अडकते आणि काय करावं तिला काही कळतच नसतं. तोपर्यंत सिंधू आता बाहेर जाऊन पोलिसांना अडवते आणि म्हणते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, आत्ता ज्या वेळेला मी राघवच्या हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा एक नर्स येऊन राघवचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर म्हणतात, मग तरीसुद्धा तुम्ही प्रोटेक्शन का नाकारताय? मी तुम्हाला तेच सांगतोय, राघवला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे. सिंधू म्हणते, माझा ह्याच्यामध्ये एक प्लॅन आहे, त्या प्लॅनमध्ये तुम्ही माझी साथ दिलीत तर बरं होईल. यावरती पोलीस म्हणतात, बोला ना मॅडम, आम्ही तुमची मदत करायला तयार आहोत. मग सिंधू आपला प्लॅन आता पोलिसांना समजावून सांगते. पोलीस सिंधूला म्हणतात, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही म्हणाल तसंच होईल. सिंधूने आता गनिमी कावा खेळत विशाल आणि काजलला पकडण्याचा डाव रचलेला असतो. पोलीस निघून गेल्यावरती सिंधू अन्वीला बोलवते आणि म्हणते, अन्वी, मला तुझ्या मदतीची गरज लागेल. काहीही झालं तरी आता आपल्याला राघवचा जीव वाचवायला पाहिजे आणि या सगळ्यामधून राघवला बाहेर काढायला पाहिजे. असं म्हणत आता मात्र सिंधू अन्वीची मदत घेते. अन्वी म्हणते, तू जे बोलशील ते करण्यासाठी मी तयार आहे. असं म्हणत अन्वी आता लागेल ती मदत करायला तयार होते. तोपर्यंत सिंधू आता हॉस्पिटलमध्ये येते आणि विचार करते, हे बघ अन्वी, काहीही झालं तरी आपल्याला राघवचा जीव वाचवण्यासाठी ही रिस्क घ्यावीच लागणार. इकडे सिंधूचं प्लॅनिंग चालू असतं, तिकडे विशालचं प्लॅनिंग चालू असतं. विशाल सांगत असतो, हे माझ्यासाठी फक्त एक चॅलेंज नाही आहे, हा माझ्या इगोवरती प्रश्न आला आहे. आता माझ्या इगोवरती प्रश्न आल्यामुळे मी या सगळ्यामध्ये काय करतो ते बघ, फक्त तुला माझी साथ द्यायची आहे. या सगळ्यामध्ये तू मला साथ द्यायची आणि तू मला सांगायचं की जर मी आतमध्ये गेलो आणि बाहेर जर पोलीस कोणी आले तर मात्र तू मला येऊन सांगायचं की बाहेर पोलीस आहेत, त्यांना अडवायचं काम तू करायचं. यावरती काजल म्हणते, काळजी करू नको, तू राघवला मारण्यासाठी आतमध्ये जा, मी बाहेर थांबेन आणि प्रोटेक्शन करेन. मग आता दोघंजणं वेश पालटून हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. इकडे आता दोघांनीही वेश पालटलेला असतो आणि आतमध्ये राघवच्या रूममध्ये जाण्यासाठी विशाल तयार होतो. काजलला इन्स्ट्रक्शन देतो, काही प्रॉब्लेम आला तर काय करायचं असं प्लॅन बी पण तिला समजावून सांगतो. त्याला माहीत नसतं सिंधूने आपल्याविरुद्ध खूप मोठा प्लॅन रचलेला आहे. मग आता विशाल आत येतो आणि राघवला मारण्यासाठी सज्ज होतो. तोपर्यंत दडून बसलेली सिंधू आता हे सगळं पाहत असते. विशाल येतो, हातामध्ये चाकू घेऊन त्याच्यावरती वार करायला लागतो, पण तिथे राघव नसतो, फक्त उषा असतात. मग विशालचा डाव फसतो. त्याच वेळेला सिंधू येते, विशालच्या एक खाडकन थोबाडीत देते, बोल कोण आहेस तू आणि राघवला मारण्यासाठी इथे का आलास? एक दोन नाही, हा तिसरा हल्ला आहे. राघवला मारण्यासाठी तीन तीन हल्ले करण्याची तुला का गरज पडली? असं म्हणत आता मात्र सिंधू त्याच्यावरती थडाथड थोबाडीत मारते. बोल काय झालंय बोल, असं म्हणत ती आता त्याला जाब विचारायला लागते. मग मात्र आता विशाल गडबडतो, पण हा आवाज काय चालला आहे याचा आता अंदाज काजल घेत असते. काजलच्या लक्षात येतं काहीतरी गडबड आहे, हा आवाज सिंधूचा आहे. बहुतेक सिंधूने विशालला रंगेहात पकडलंय. विशालला रंगेहात पकडलं त्याला जेल होईल आणि मला आता काहीतरी करायला पाहिजे असा विचार करत आता काजल आपला काहीतरी डाव लावते. तोपर्यंत सिंधूने प्लॅन केलेला असतो ऑलरेडी. विशाल यायच्या आधी तो तिला आठवतो, तिने अन्वीला सांगून राघवला गायब केलेलं असतं आणि तिथे उषा ठेवलेल्या असतात. त्यामुळे आता मात्र इकडे राघवचा जीव वाचलेला असतो आणि राघवचा खून करणारा पकडला गेलेला असतो. सिंधू म्हणते, बोल कोण आहेस तू, तू इथे का आलेला आहेस, तुझं खरं नाव खरा चेहरा मला कळलाच पाहिजे असं म्हणत सिंधू त्वेषाने त्याला एका बाजूला खेचते आणि त्याच्या थडाथड थोबाडीत देते. राघवला मारण्यामध्ये तुझा काय स्वार्थ होता, मला सत्य समजलंच पाहिजे असं म्हणत त्याला आता बेदम मारते. मग मात्र विशालकडे कोणताही पर्याय उरत नाही. सिंधूला आपला चेहरा दाखवण्याशिवाय विशालकडे पर्याय नसतो. मग विशालचा खरा चेहरा सिंधू समोर येतो. विशाल दाढीमिशी काढतो आणि सिंधू म्हणते, तू तू राघवला मारण्याचा तू प्रयत्न केलास म्हणजे राघव जे सांगत होते खरं होतं, तू फ्रॉड माणूस आहेस, तू फसवलंस असं म्हणत सिंधू चिडते. हातामधली आता अंगठी काढते, विशालच्या थोबाडावरती फेकते आणि म्हणते, तुझं माझं नातं आजपासून संपलं. राघव म्हणत होते तेच खरं होतं असं म्हणत ती एक थोबाडीत देते, विशालच्या अंगठी काढून फेकते. पण या सगळ्यामध्ये त्याच वेळेला सिंधूच्या मोबाईलवरती एक व्हिडिओ येतो. तो व्हिडिओ असतो काजलचा.
काजलने किडनॅप केलेलं असतं राघवला. आता मात्र या सगळ्यामध्ये सिंधूची बाजू वीक पडते. काजलने किडनॅप केल्यामुळे आता मालिका कशी टर्न होणार, सिंधू या सगळ्यामध्ये काय पवित्रा घेणार, राघवला वाचवण्यासाठी सिंधू काय करणार, पाहणं रंजक ठरणार.